अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. तर आज दत्त जयंतीची सकाळ आहे आणि सकाळी सकाळी व्हिडिओ टाकण्यामागचा एक हेतू आहे की संपूर्ण दिवसभर आज दत्त जयंती आहे, पौर्णिमा आहे, आपल्याला खूप काही सेवा आजच्या दिवसात सांगितलेल्या होत्या ज्या सकाळपासून त्या सगळ्या करायच्या आहे. परंतु जर कोणाला या सेवांपैकी काहीच जमलं नाही, काहीच आपल्याला करता आलं नाही, परंतु दत्त जयंतीच्या सेवेचं फळ आपल्याला मिळवायचं आहे ना, तर आपल्याला एकच करायचं आहे. बघा, तुम्हाला काहीच नाही जमलं ना तर एक तुम्ही करू शकता की ज्याच्यामध्ये साक्षात तुम्हाला दत्तगुरु दर्शन देतील. तर काय आहे ती सेवा बघा. आज तुम्हाला माहिती आहे पिवळा कलर म्हणजे आपल्या स्वामी समर्थांचा आवडीचा कलर, दत्त महाराजांच्या पण आवडीचा कलर आहे. तर मी पिवळी साडी तर घातलेली आहे. माझं असं काहीच म्हणणं नाही की तुम्ही पिवळे वस्त्र घाला, असेल तुमच्याकडे तर घाला, काहीच हरकत नाही. परंतु ह्याच पिवळ्या कलरच्या वस्तू म्हटलं म्हणजे साधा तुमच्या म्हणजे परिस्थितीनुसार यथाशक्ती आपण म्हणतो की आपल्याकडनं जमत असेल तर तुम्हाला काय करायचंय, आता तुम्ही पिवळ्या कलरच्या वस्तू मग ते खायचे असू द्या किंवा घालायचे असू द्या किंवा वापरायचे असू द्या, काहीही कोणत्याही स्वरूपात असू द्या, पिवळ्या कलरची डाळ सुद्धा तुम्ही दान करू शकता. बघा, पिवळ्या कलरचे वस्त्र तुम्हाला जमले तर तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. आता गोरगरीब तुम्ही म्हणत असाल की शेजारी दिले तर लोक वेगळेच अर्थ करतात, तसं नाही करायचं तुम्हाला. तुम्ही मंदिराच्या ठिकाणी जा, जिथे तुम्हाला माहिती आहे की इथे काही गरीब लोक बघा मंदिराच्या ठिकाणी बसलेलेच असतात, त्यांना तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र देऊ शकता. नाही वस्त्र जमलं तर मिठाई मिळते पिवळ्या कलरची, ती तुम्ही देऊ शकता. मिठाई पण तुम्हाला नाही जमली ना तर तुम्ही केळी पिवळ्या कलरचीच असते, तर तुम्ही प्रत्येकाला एक एक केळ देऊ शकता. हे तर आपण साध्या सिंपल पद्धतीने पण करू शकतो. तर तुम्ही हे प्रसाद म्हणून कुठेही कोणालाही दान करू शकता. पण आजच्या दिवशी ही खूप महत्त्वाची सेवा आहे की पिवळ्या कलरच्या वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत. याच्यामध्ये पिवळ्या कलरच्या डाळी पण येतात, त्याही तुम्ही दान करू शकता. गोरगरिबांमध्ये तुम्हाला जे तुम्हाला ज्यांना गरज आहे, ज्यांना म्हणजे अगदीच गरज आहे की त्यांना खायलाही मिळत नाही, त्यांना तुम्ही दान करू शकता. तुमच्या म्हणजे मनस्थितीप्रमाणे किंवा आपल्या परिस्थितीप्रमाणे तुम्ही ह्या गोष्टी दान करू शकता. तर जास्त मोठा व्हिडिओ नाहीये, आपल्याला पुण्य कमवायचं आहे आजच्या दिवशी, कुणाचं मन दुखवायचं नाहीये, वाईट शब्द बोलायचे नाहीयेत. सकाळची सुरुवात ही सुंदर बनवायची आहे, म्हणून आपल्याला कुणाचंच मन न दुखवता जितकं तुम्हाला समोरच्याला आनंदी ठेवता येईल, खुश ठेवता येईल तितका प्रयत्न करायचा आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर जमलं तर नक्कीच आपल्या परिस्थितीनुसार या दान करण्याच्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्यातल्या त्यात कालच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की औदुंबराच्या झाडाला तुम्हाला 11 जमलं तर 21, 51 तुमच्या मनाप्रमाणे, पण कमीत कमी 11 प्रदक्षिणा तरी तुम्ही करायची आहे. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत तुम्हाला औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर ही सेवा नक्की करा. आणि आजची सकाळ म्हणजे आज दिवसभर तुम्ही एकच म्हणत राहायचं आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.